मित्रांनो नमस्कार. ask insurance म्हणजे विमा, जीवन व आरोग्य विमा हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारचे म्युच्युअल फंड व इतर गुंतवणूक प्रकार, इन्शुरन्स, जनरल इन्शुरन्स यावरती मराठीमध्ये व्हिडिओज घेऊन येत असतो आणि याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या विम्यासंबंधी आणि म्युच्युअल फंडासंबंधी माहिती मिळत असते. आपण एक मिशन सुरू केलेलं आहे, मिशन करोडपती. तर त्या अनुषंगाने आज आपण दुसरा व्हिडिओ तयार करतो आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण असं म्हणतो की जर तुम्ही पंधरा वर्ष पंधरा हजार रुपये नियमित बचत केले म्हणजे दरमहा, आणि तुम्हाला ॲझ्युम करा की पंधरा ते अठरा पर्सेंट रिटर्न मिळालं तर तुमच्याकडे साधारणपणे एक कोटीच्या जवळपास रक्कम तुमची तुमच्या मुदतीअंती तुमच्या हातामध्ये येऊ शकते. आणि या एक कोटीमधून जर तुम्ही आठ टक्के पैसे दरमहा परत घ्यायचं ठरवलं तर साधारण सदुसष्ट हजार रुपये तुम्हाला दरमहा मिळू शकतात. आता ज्यांचं वय पंचेचाळीस ते पंचावन्न आहे, पंचावन्नसुद्धा जास्त होईल, ज्यांचं वय चाळीस ते पन्नास आहे त्यांनी या योजनेमध्ये मिशन करोडपती करोडपतीमध्ये भाग घेऊन आपल्यासाठी एक मोठा कॉर्पस रिटायरमेंटनंतर ज्यामधून तुम्हाला पेन्शन मिळू शकेल आणि तुमचा कॉर्पसही वाढू शकेल, या दृष्टीने या मिशन करोडपतीमध्ये सहभागी झालं पाहिजे. अर्थात सर्वसामान्य लोकांचा म्युच्युअल फंडाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा खूप जास्त चांगला नसतो आणि त्याचं एकच कारण आहे की त्यांनी कधीच म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली नसते किंवा केली असली तरी त्यांनी चुकीचे फंड निवडलेले असतात. तेव्हा योग्य फंड निवडण्यासाठी माझं जे चॅनल आहे ask insurance म्हणजे जीवन व आरोग्य विमा, याला एकदा तुम्ही सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केलं की तुम्हाला माझे जे वेगवेगळे विशेष व्हिडिओ असतात ज्यामध्ये मी माझ्या सबस्क्रायबर्सना आयुष्यभर मोफत असे व्हिडिओज देतो जे त्यांना वेगवेगळ्या प्रकारची फंडाची निवड कशी करावी आणि जास्तीत जास्त वाढावा ज्या फंडांनी मागे दिलेला आहे त्या फंडांबद्दलची सविस्तर माहिती मी प्रोव्हाइड करत असतो. तेव्हा मित्रांनो, आपल्या सर्वांना माझं सांगणं आहे की जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
आणि म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करायला सुरुवात करा. शेअर मार्केटमध्येही गुंतवणूक करू शकता, पण तिथे तुम्हाला तुमचा एक शेअर घेऊन दिवसभर त्या शेअरच्या घडामोडींकडे बघत राहावं लागेल. म्युच्युअल फंडामध्ये एकदा पैसे टाकले की तुम्ही टाकलेले पैसे जवळपास दीडशे दोनशे कंपन्यांमध्ये गुंतवले जातात आणि ज्यामुळे एक शाश्वती आहे तुमच्या मनामध्ये की जेव्हा दीडशे दोनशे कंपन्यांना काही होईल त्यावेळेस माझे पैसे जे आहेत ते बुडतील. तेव्हा अशा पद्धतीने पैसे बुडण्याची भीती मनामधून काढून टाका. आणि पारंपरिक ज्या गुंतवणूक प्रकार आहेत त्याच्यामध्ये जे तुम्हाला मुळीचच परतावे चांगले मिळत नाहीत, रिटर्न्स कमी मिळतात, त्याऐवजी म्युच्युअल फंडामध्ये तुम्ही जर गुंतवणूक केली तर पंधरा ते अठरा पर्सेंट हे सहज रिटर्न्स म्युच्युअल फंडामध्ये मिळू शकतील. अर्थात म्युच्युअल फंडमध्ये कुठल्याच गोष्टीवरती कसलीच गॅरंटी नसते, पण तरीही म्युच्युअल फंड गेली तीस वर्ष उत्तम प्रकारे लोकांना पैसे मिळवून देतात. म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजार जोखमीच्या अधीन असते आणि ती करताना ऑफर डॉक्युमेंट नेहमी वाचले पाहिजेत, हे खरं आहे. तेव्हा आपण हे मिशन करोडपतीमध्ये सहभागी व्हा. आणि जर आपलं वय चाळीसच्या पुढे काहीही असेल आणि पंधरा वर्षासाठी जर आपण नियमित बचत केली तर शंभर टक्के आपल्याला चांगल्या परताव्याची आशा धरता येईल आणि उत्तम परतावा म्युच्युअल फंड तुम्हाला मिळवून देऊ शकेल. उत्तम फंडांची निवड कशी करायची किंवा फंड निवड हा प्रकार काय असतो हे शिकण्यासाठी माझ्या या चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हे शेअर करा आणि प्रत्येकाला शेअर करताना आवर्जून सांगा की त्यांनी हे सबस्क्राईब करावं की जेणेकरून त्याला जास्तीत जास्त चांगले फंड कसे निवडायचे याचं मोफत ट्रेनिंग मिळू शकेल. धन्यवाद.